लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकोणीस जुलै रोजी त्र्यंबकेश्वर रस्त्यावर संदीप फाउंडेशनजवळ दुचाकी वाहनाचा अपघात झाला. या अपघातात बोधलेनगर येथील चोवीस वर्षीय प्रतीक प्रमोद दंडगव्हाळ याच्या डोक्याला गंभीर मार लागलेला होता. त्याला लागलीच अपोलो हॉस्पिटल नाशिक या ठिकाणी दाखल केलेलं होतं. प्रतीकवर उपचार सुरू असताना तो कोमात गेला आणि त्याचा मेंदू मृत अवस्थेकडे गेला. त्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. सर्व रिपोर्ट्स बघून अपोलो हॉस्पिटलमधील ब्रेन डेथ कमिटीमधील डॉक्टरांनी त्याला ब्रेन डेथ म्हणून घोषित केलं. डॉक्टरांनी प्रतीकच्या नातेवाईकांना आणि आईवडिलांना प्रतीकचे अवयव दान करण्याचा सल्ला दिला आणि प्रतीकचे सर्व नातेवाईक आणि आईवडील यांनी देखील वेळ वाया न घालवता अवयव दान करण्यास सहमती दर्शवली. लागलीच अवयवदानाची प्रक्रिया सुरू करण्यात आली. शासनाच्या अवयवदान कमिटीला कळवण्यात आलं आणि संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. अपोलो हॉस्पिटलमध्ये लगेचच किडनी प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया देखील सुरू करण्यात आली.
Nephrologist, Apollo hospital. काल येथे अपोलो हॉस्पिटलमध्ये ॲक्सिडेंटल डेथ झालेल्या रुग्णाच्या नातेवाईकांनी मेंदूमृतनंतर अवयवदानाचा निर्णय घेतला. त्यामध्ये चार लोकांना त्याचा फायदा झाला. त्यामध्ये दोन किडनी रुग्ण, एक हृदय रुग्ण आणि एक लिव्हर रुग्णांना त्याचा फायदा झाला. असं लोकांनी करावं जेणेकरून जे गरजू रुग्णांचे प्राण वाचतील.
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण गोवर्धने. मी ट्रान्सप्लांट सर्जन म्हणून अपोलो हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. काल प्रतीक दंडगव्हाळ या युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि <clears throat> त्याच्या फॅमिलीने अवयवदानाचा एक पवित्र असा निर्णय घेतला. या निर्णयामधनं काल Mumbai मध्ये हार्ट ट्रान्सप्लांटेशन करण्यात आलं, तर पुण्यामध्ये लिव्हर ट्रान्सप्लांट करण्यात आलं. एक किडनी अपोलो हॉस्पिटल नाशिक येथे ट्रान्सप्लांट करण्यात आली आणि दुसरी डी वाय पाटील पुणे येथे ट्रान्सप्लांट करण्यात आली. या त्यांच्या धडाडीच्या आणि पवित्र अशा निर्णयामुळे चार लोकांचे काल जीव वाचवण्यात आले. ही नक्कीच ही गोष्ट त्या कुटुंबासाठी खूप दर्दै दुर्दैवी आहे, परंतु त्यामधनं त्यांनी जो हा पुरोगामी महत्त्वाचा निर्णय घेतला आणि त्यामुळे ह्या चार लोकांना जीवदान मिळाले, त्याबद्दल प्रथमतः मी या कुटुंबाचं शतशः नमन करतो आणि त्यांच्या या विचाराला मी साम समाजाने खूप महत्त्वाच्या अशा या अवयवदानाच्या चळवळीला भरभराट मिळावी या, कारण आपण बऱ्याचदा बघतो बाहेरच्या देशांमध्ये, जसं स्पेन आहे, डेन्मार्क आहे, अशा देशांमध्ये या अवयवदानामधनंच मिळणाऱ्या किडनीज यामुळे हे ट्रान्सप्लांटेशन किंवा बाकी अवयवांचं ट्रान्सप्लांटेशन होत असतं.
दरम्यान अपोलो हॉस्पिटलचे युरोसर्जन डॉक्टर प्रवीण गोवर्धन आणि किडनी विकार तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश उगले, अपोलो हॉस्पिटलचे युनिट हेड अजित झा संचालनालयाकडून अपोलो हॉस्पिटल नाशिक येथे ब्रेन डेथ कमिटी नियुक्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे अपोलो हॉस्पिटल नाशिकमध्ये ही प्रक्रिया सुलभपणे पार पडली. प्रतीकच्या अवयवदानातून सहा रुग्णांना नवीन जीवन मिळालेलं आहे. यावेळी हृदय, यकृत, दोन किडनी, डोळे हे अवयव दान करण्यात आलेले आहे. अवयवदानाच्या आणि अवयव प्रत्यारोपणाच्या संपूर्ण प्रक्रियेत अपोलो हॉस्पिटलमधील मेंदू आणि मणके शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर संजय वेखंडे, मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर जितेंद्र शुक्ल, किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर मोहन पटेल, हृदय शस्त्रक्रिया तज्ज्ञ doctor Abhay Singh Walia, urosurgeon doctor Kishor Wani, doctor Amol Kumar Patil, अतिदक्षता विभागाचे doctor Atul Sangle, doctor Amol Kholamkar, doctor Pravin Tajne, doctor Balaji Vaddi, doctor Rahul Bhamre, भूलतज्ज्ञ doctor Bhupesh Parate, doctor Chetan Bhandare, doctor Amita Tipre आणि अवयव प्रत्यारोपण समन्वयक चारुशिला जाधव यांनी अथक परिश्रम घेतले. तसेच झेड टी सी सी पुणे येथील सेंट्रल समन्वयक आरती गोखले यांचे मोलाचे सहकार्य लाभले आणि अवयवदानाची प्रक्रिया सुखरूपपणे पार पडली. दरम्यान प्रतीकच्या कुटुंबांनी अत्यंत दुःखाच्या क्षणी देखील अवयवदानाबद्दल दाखवलेली सकारात्मकता बघून प्रतीकला मानवंदना देण्यासाठी अपोलो हॉस्पिटलमधील सर्व कर्मचारी आणि डॉक्टर्स उपस्थित होते. दरम्यान प्रतीकच्या अवयवदानाच्या माध्यमातून सहा रुग्णांना जीवनदान मिळालेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.